ही आहे सायली. कुणी पाहिली का? ही आहे सायली. नमस्कार सगळ्यांना. आत्ताच आमचं सगळं शूट संपलेलं आहे आणि आजचं शूट आमचं ह्या मंदिरापाशी होतं, ह्या पाठीमागच्या. आणि हे आजचे आपले एपिसोडचे कलाकार.
नमस्कार.
नाव सांगा पूर्ण.
मी उज्ज्वला गुजर.
हम्म.
नमस्कार, सायली सोनवणे.
मी साडू भाऊचा रोल करणारा वैभव बोराडे.
कॅमेरामॅन.
पण कॅमेरामॅनला नाव असतं ना.
नाव आहे ना तुम्हाला?
शिंदे.
दीपक शिंदे. आणि हे आपले
रोहित भाले.
रोहित भाले.
आप्पा.
हे आपले आप्पा आहेत, छोटे छोटे आप्पा. आप्पा या इकडं, या आप्पा या. हे आहेत आपले आप्पा रोहित भाले.
कुठं पण
एकदम comedy कलाकार आहेत.
नाव आहे आप्पा.
ए, काय म्हणता आप्पाला तुम्ही? नाव ठेवता का?
करतात.
हा.
गप्पा.
आप्पा आणि कुठं पण करतात गप्पा.
ए, शांत बस रे.
आप्पा गप्पा बिप्पा काय मारत नाही तर हे आपले हा comedy किंग आहेत, आहे का नाही?
आम्ही गप्पा बिप्पा मारत नाहीत आम्ही. हम्म.
काय उज्ज्वला मॅडम, तुम्हाला कसं वाटतं या शूटला येऊन?
खूप छान वाटलं आज.
हा, आता पण तुम्ही आपल्या कोणकोणत्या एपिसोडला कामं केले ऑडियन्सला सांगता का?
भरपूर कामं केलेली का.
कोणत्या कोणत्या एपिसोडला केले तर?
आता त्यांचे नाव लक्षात नाही हो.
लक्षात नाही तेवढे काम.
अहो, पण साडू साडूचे एपिसोड केलेत ना.
साडू साडू मध्ये, साडू
साडू साडू निघाले सासरवाडीला, साडू साडू निघाले वावर घ्यायला, साडू साडू सिरीजला, आपल्या साडू साडू सिरीजला त्यांनी काम केलेलं आहे, आहे का नाही?
हा.
आणि अजून कोणती साडूची सिरीज तुमची?
साडूचं सापडलं लफडं.
लपड.
हा, साडूचं सापडलं लपडं. आणि लपडं करणारे साडू ह्या का हे हे लपडे बाद साडू इथं.
केस आले.
हे लक्षात ठेवा हे. हे येतं.
त्यावेळेस टकलं होतं माझं.
हा.
आता केस आले.
आणि ही आहे सायली. कुणी पाहिली का? ही आहे सायली. हा, ही तर काय प्रत्येक एपिसोडला असती, जवळजवळ 70-80% एपिसोडला आपल्या सगळ्याच असते ती.
80%.
एक वेळेस म्हणजे मी नसतो जास्त एपिसोडला आपल्या, पण सायली असती, आहे का नाही?
पण सायली.
काय रोहित सर, आज कसं वाटतंय तुम्हाला?
एकदम आनंद वाटला.
आणि काय ऑडियन्सला तुम्ही काय बोलताल?
ऑडियन्सने आम्हाला हे असंच फॉलो करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
हा, तर रोहित सरचं मत असं आहे की ऑडियन्सने आम्हाला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. यूट्यूबसाठी सबस्क्राईब करा, फेसबुकसाठी फॉलो करा, आहे का नाही?
हो.
अजून काही?
काय नाही, ओके.
हां.
ओके.
आणि आवडलं तर धनती वाजा.
कोणची?
सबस्क्राईबच्या, सबस्क्राईबची.
सबस्क्राईबची का?
हा, ज्या नोटिफिकेशन आहेत ना, हे रोहित सरचं काय थोडा तोत्रा आवाज आहे, त्यामुळे लक्षात येत नाही. नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आमच्या ज्या नोटिफिकेशन आहेत त्या सगळ्या तुम्हाला येऊन जात्या.
आमचे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला दिसते आता.
नवीन नवीन कसले?
नवीन.
नवीन नवीन आता चाललेले.
कोणते कोणते कोणते?
कोणचे कोणचे सांगा ना तुम्ही. नवीन नवीन व्हिडिओ आहेत सगळे आपले.
आता पण केलेले.
असे काय म्हणता मग साडू भाऊ?
आत्ता केलेले. काय नाही बाबा.
आज तुम्ही काय खाऊन पिऊन आले काय?
नाही बाबा, आज उपास आहे मला.
असे होय.
तंदुरुस्त आहे.
कसे तर?
तंदुरुस्त.
हे आम्ही आज खाऊनच नाही आलो. आज काय आहे, आषाढी एकादशी असल्यामुळे आज उपवास आहे असं आहे.
आज, उपवास आहे.
आणि आमचा आता आम्ही साडू साडूचा रोल करत असतो ना आम्ही, त्याच्यामुळे आज आलो.
हम्म, हम्म,
एपिसोडच होता.